आणखी तुझं जुनं कंपास कुठं आहे?
मोनीने घेतले.
हा.
मोनीनं.
आणि मुनी तुझं ना
शिकूनच आहे मोडलेलं.
दिदी जाई.
दीदी.
काय मोडताय का तुम्ही?
आणि मुनी तुझं जुनं.
कोणी तुझं जुनं कंपास?
माझं तुला पण टाकलं की.
तुतलं पण आणि टाकलं पण तावा.
तू तोडायला एक नंबर आहेस तू तर.
गुढीच आहे का?
माझं आहे.
ह्याचं आहे नाही मोठलं हिचं.
एकच कंपास आणले दिदी पुरतं तेवढं.
ही केस पेन कुणाच घेतलं तर?
150 रुपयेच कंपास आहे.
दीदी म्हणले घे.
तुला नवा आण म्हणत की तिनं ते सांगते मग घेतो तिला नवा वागू दे आता.
तुला शिशी पेन्सिल आहे का?
ही कुणाचं दप्तर आहे ही?
हाय.
हा.
ही मोनीला काही नाही म्हणून द्या आता.
तुला ए तुला शिशी पेन्सिल आहे का?
मला हो
कुठं आहे?
कुठं आहे?
दप्तरात होती दीदी.
काढ की, कुठं आहे दप्तर तुझं?
कुठं आहे? जा आण जा तिचे दप्तर.
कुठं आहे दप्तर तुझं?
तिकडं.
आण की पटणारी मग.
आण जा जा. आणा पटापट दप्तर भरून ठेवा, उद्या शाळेला जायचं.
तुला आहे ना शिशी पेन्सिल?
हाय. मला हाय बाबा.
आहे का?
हा. पेन्सिल पण हाय पाठवची.
तुला खोडलं बरं आहे का?
हाय. हिरवे पण हिरवं हिरवं होय होते.
आहे ना तुला?
हाय. पप्पा ते उमटतंय.
होय, हिरवी होते वा.
उमटतंय.
वेगळंच आहे खरं बरं.
शॉर्पनर आहे का?
हाय. मला हाय स्वप्न.
तुला शॉर्पनर आहे का?
नाही.
हाय.
हा.
कुठं आहे?
हाय खोकड्यात तू टाकलं का?
ते सगळं आण की तुझं इकडं.
दावर कुठं आहे? नुसती हाय हाय म्हणू नको आणि आता जर घुमवलं तर बघ.
सगळं जवळ आण.
जर बारीक घुमवली ती.
लाल पेन कशाला आणले तुम्ही?
ती दिदीला आणली आता.
लागायचेच का तिला?
लागते तर काय अंडरलाईन हे करायला इकडं तिकडं. मग खुल्ला भरा नाही घेतो तुला पण आहे ना खुल्लं भर? मोनी आहे खुल्लं भर बघ.
नाही.
काय नाही इथं तर सध्या तिचं.
थपा देते काय मग नुसती हाय हाय करून. तुला वही दिली तुझी, तुझ्या दप्तरात ठेवली का? कुठं आहे तुझी वही?
ते काय दप्तर
हा, ठेव दप्तरात तुझी वही.
मोने बाटली.
हा, अप आत ठेव, आत इकडे. शीख ही अनकल्पे आणले द्या.
तुझी पाटी आहे का ही?
इंग्रजी मराठी अनकल्पे आणले द्या आका. ही शाळेत न्यायच्या नाही त्या, तुम्ही फाडून टाकताय. जुनी असली तर नी ही तिथंच ठेवायचं रॅकमध्ये तिथं.
आणि इकडे मी टाकते.
तिथनं ही करायचं. पाड पाठ करायचं म्हटलं घरी आल्यानंतर ही अनकल्प्या घ्यायच्या, पाड मुळाक्षर सगळं पाठ करायचं.
मोना येत आहे का नाही आज?
नाही काय आहे ना?
दे द्या यातलं नाही.
खोकड्यात होतं करतेस, गुमवून टाकतेस.
नाही तर नाही म्हणू का, हाय हाय करू नको.
मग खोटं कशाला बोलतेस? चल इकडे. तू आता आता जर पुन्हा गुमवलं काय तुझी आणि माझीच गाठा एवढं लक्षात ठेव.
शार्पनर बी नाही तिला. शशी हाय शार्पनर नाही.
शिशा आहे का?
ठीक आहे.
शार्पनर नाही.
त्यातला एक शार्पनर काढून दे तिला। पैसे लागा मुलकाचं घालवतोय लागा, नुसतं होदड्या घालून हे शाळा शिकता का? खुल्लं बरं आहे का?
हम्म.
मग कशा आहे म्हणती यायचं?
काय म्हणली का आता मी?
इधर ही खुल्लं बरं एक दे तिला, एक शॉर्पनर, ती बाकी जाण इकडे शॉर्पनर। तुला आहे ना ग?
बघा कंपास उघडून
आहे का? खोटं बोलली तर झपडीन।
हाय तिला शार्पनर बी हाय.
आणि गुमवायचं नाही, आपलं कोणाला द्यायचं नाही आणि कोणाचं घ्यायचं नाही।
हे खोरं भर द्या हिला.
हा
हे खोरं भर खुडत नाही, निबार आहे.
हे असली खोललं बरं का तुझ्या?
वयला ते तुम्हीच कोणी आणलेलं आहे.
खोललं बरं गुमवाय नाही त्या.
पाटीच्या पेन्सिल आणल्या का?
नाही द्या द्या।
मला हाय पेन पाटीची.
हे बघ. हे खोललं बरं. पेन नाही.
पेन आहे का?
हिला हाय, हिला हाय इथं पेन.
ही तुला पेन
असा.
तिथं मोडलेल्या साईडला काढते। तुला आहे का पेन?
नाही.
धर तुला। आणि
कलर आपला आपलं ध्यानात ठेवा, कुणी कुणाचा घ्यायचा. हिचा केशर आहे, तुझा निळा आहे.
या बॉक्सातलं ही पेनचं बॉक्स आहे, तुला आहे का पेन का?
हाय मला.
तुझं कुठे गेलं कंपास फिंपास काय? गेलं गावाला.
हे पेनाचं बॉक्स आहे, अजिबात हलवाय नाही यातलं काय। तुला लाल पेन लागतोय का?
कुठे गेलं घेतला काय?
सरांना इचरायचं, मनान कारभार करायचं नाही।
इथे.
ही दिदीला एक लाल पेन टाकते दप्तराकडे तिकडं दरी। ही चार होया शिल्लक ठेवायच्या, हे एक्स्ट्रा त्यांना एक एकच दिली आहे।
तुझी पाटी त्या कडापा खाली घेऊन यायचा. पिवळी पाटी असली पाटीच्या पेन्सिल राहिले ते आणायचं त्याला पुन्हा सरावाला घेऊन.
ही चित्रकलेची वही आणि ही गाईड आहे ती.
गाईड घरी नसते, घरी असते ती.
हा हो, ही जर ठेव पलीकडे ठेव ही तिचं, तर पलीकडे ठेवते तिचं
तिच्या दप्तरात कशा घालायचंय सगळं?
दप्तर कशाला तर ठेव।
तीच तीच दप्तर देऊ ना तिला.
आणि दप्तर कुठं आहे?
इथे.
आणीला काय आणलं?
नव
इथे.
ती काय इथं जा कुठे आणता दप्तर? कुठे आहे तिथं?
ही टाकते दप्तरात ही मन्याची पाठी.
मला गुलाबीची.
कुठली ही नाही तुला, ही पाठी तुला, ही बारकी नाही, ही मन्याची आता बाप
ती चांगली आहे त्यांच्या पाठी अजून त्यांना ते काढ नका.
पाठी पाठी चांगली आहे का ती?
राजाची पाठी आहे की ही राजा? मग उमटतंय गेलेला अजून.
हा
बापूला एक राहू द्या म्हणायची आणि तिला एक. आणि ती पाटी राहू द्या.
म्हणजे बापूला आणि तीच आणली.
ही पाटी नाही चांगली उठत. ही पाटी चांगली आहे भारीतली, ही राहू द्या अशी.
हे असू दे. ही आणीला ही बापूला द्या. बापूला दप्तर कुठं आहे?
इथं आहे.
कुठे गेला ते?
झोपला वाटतं. झोपला.
ते बापू इथं आता आणलेलं नवीन दप्तर आहे ना?
त्याला नाही नवं आणलं, त्याचं होतं चांगलं.
नाही, बापूला नाही आणलं.
आहे का?
त्याला नवं आणलं मी.
मग हे टाकत्यात त्या दप्तरात टाकते. यानं आता नाही अभ्यास केला तर त्याला ठोकतो चांगला. ती पाठी एक शिल्लक राहू दे ही.
ही पेन आयता झाला ह्यात मी.
हा कुठला आहे
काय आहे ही?
ते असतंय ते ठेवत होतं.
ही.
ठेवू. ही एक पाठी, ही चार होया. ए इकडे येतो. शाळा जायचं का नाही तुला? हा तुला हाय काय शिशी पेन्सिल ही काय तसलं?
त्याला तसलं शिशी नाही लागत, पाट्या लागतात त्याला राणीला.
त्याला नाही लागत शिशी पेन्सिल.
नाही.
गुडे.
पाट्या आणि पेन्सिल द्या त्याला.
पाटीन पेन्सिल घ्यायचं, शाळेत जायचं, पहिली वर्गात बसायचं.
पेन्सिल आणली नाही तुम्ही.
राडला भेटला तर बाग माग.
ते जायचं म्हणून रडत होतं परवा दिवशी.
आणि मनानं कोणी ह्यातलं घ्यायचं नाही. पेनात पेन बिन काढून काय.
ही कसली पुस्तक आहे तिकडे ठेवली?
ही पेन कोणाचा आहे? ही कोणाचा आहे पेन ग?
ती कुठं गावला त्याला?
माझा आहे, माझा आहे, माझा.
ती दप्तराकडे ठेवू.
शाई निघली घेत
दीदीचा आहे, दीदीचा.
नाही चालतोय पण ती.
हायचा मोकळा टाकते वरच्या कप्प्यात कंपार्टमेंट.
ही शिल्लक आहे त्या होया, ही खोलबरी आहे, शिशी पेन्सिल, शॉर्पनर.
खालच्या एकदम कप्प्यात घालायची पाटी आणि बराबर त्यातच ठेवायचं.
ही माही
वह्या बिया फाटल्या काय कवर फाटलं तर बघा मग.
ही शिल्लक आहे ती ही नीट ठेवा ही. आणि ही अनकल्प्या शाळेत एकीने पण घालाय न्यायच्या नाही त्या. शाळेत ना आलं का पाड बिड पाठ करत असलं ही सगळं हित नाही करायचं काय.
पुस्तकं सगळी घालायचे तुझ्या दप्तरात.
हा, सगळे लागते ती.
पुस्तक ती ती शाळेत भेटली घाल. ही गाईड आणलेली अजिबात घाल नको.
पाच भेटले ती, पाच कसं आहे ती.
साय ती सा.
ही सगळी घालते इथे दप्तरात.
आणि वह्या
ही क ख ही सगळी बाराखडी तो पाठ करायची आता काय.
तिला वह्या बी नावं लिहून द्या की तिला. सहा वह्या भेटल्यात सहा पुस्तकाच्या. पुस्तकाचीच नाव ह्या टाका प्रत्येक विषयाला इकडे वही.
आणि इकडे
हे नावं टाकून द्या तिला.
पेन घेतला एक.
हो.